आणि आमचे लहान बंधू ज्येष्ठ मल्ल निरंजन करंकाळ भैया पैलवान, बाहेरगावून आलेले आपले <clears throat> पारोळ्याचे नगराध्यक्ष करण भाऊ पाटील, आपले राजेंद्र भाऊ वानखेडे, उपस्थित विनोद तात्या थोरात, बबनराव चौधरी, योगेश अण्णा, योगेश नाना, वकील साहेब, सर्व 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 सॉरी, सर्व माफ करा जर सर्वांचं नाव घेतलं तर पुढच्या वक्त्यांना बोलतोय. ज्येष्ठ.
वेगळं नाव लौकिक आहे. धुळे शहरात नव्हे तर आपल्या बरोबर आपल्या समाजाचाही उद्धार व्हावा.
आणि त्या ॲक्सिडेंटमधून दिलीप तात्या आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि त्यांनी केलेल्या सगळ्या शहरामध्ये चांगल्या कामांमुळे ते आज आपल्यामध्ये आहेत. त्यातनं ते सही सलामत सुखरूप आपल्यामध्ये परत आलेत. पण हे सर्व करत असताना त्यावेळेस आपले राकेश भाऊ हे डॉक्टरकीचं शिक्षण हे घेत होते आणि वडिलांचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे ते काही काळ डॉक्टरच्या शिक्षणामध्ये डिस्टर्ब झाले होते व डिग्री घ्यायला त्यांना थोडा उशीर लागला. पण राकेश भाऊंचा आणि मगाशी माझ्या आधी बोललेल्या वक्त्यांनी जे सांगितलं की जगताप परिवार हा एक व्यवसायामध्ये असेल, खूप जिद्दी परिवार आहे. त्या जिद्दी परिवारातूनच राकेश भाऊंनी खूप हिमतीने जे शिक्षण अर्धवट राहिलं होतं किंवा थांबलेलं होतं ते पूर्ण केलं आणि डॉक्टर डिग्री त्यांनी आज जगताप परिवारामध्ये त्यांनी मिळवलेली आहे. मगाशी करण दादा बोलले की त्यांना शेठ म्हणायचं का डॉक्टर म्हणायचं. आज पेपरमध्ये तुम्ही बातम्या बघितल्या असतील तर नव उद्योजकमधून सुद्धा ते शहरामध्ये एक नावारूपाला आलेले आहेत. अशा ह्या माझ्या मित्रा.
काम आपल्या सर्वांना माहीत आहे. गल्ली नंबर 7 मध्ये हा जगताप परिवार खूप वर्षापासून तिथं वास्तव्य असलेले, म्हणजे दिलीपराव जगताप हे माझे मामा, यांचे वडील उमराव शेठ जगताप या गल्ली नंबर 5, 6, 7 आणि सर्व पेठ भागामध्ये त्यांना उमराव शेठ या नावानेच ओळखलं जायचे. आणि पूर्वीपासून श्रीमंती असल्यामुळे त्यांच्या नावालाच शेठ हे नाव लावलेलं होतं. आणि त्यांचा वारस आता दिलीप मामांनी नाही तर पण राहुल शेठ लावलं आहे आता सर्वांनी वारस, म्हणजे मला असं वाटतं बाबांचा वारस नातूने घेतले.
तर अतिशय कष्टमय जीवन जगणारा हा परिवार पूर्वीपासून खूप व्यवसायात लक्ष देणे आणि काम करणे. त्यांचा पूर्वीचा व्यवसाय होता लोटगाडी. लोटगाडी आपण जी माल वाहून नेतो त्या लोटगाडीचा व्यवसाय म्हणजे ते भाड्याने लोटगाडी इतर लोकांना द्यायचे आणि संध्याकाळी दिलीप शेठ मामा संध्याकाळी सायकलीवर 1 रुपया रोज गोळा करायचे सर्व गाडीवाल्यांकडून. आम्ही सातव्या गल्लीत राहायचो, छोटे छोटे घर होते अण्णा महेशभाई, छोटे छोटे घर होते आणि त्यावेळेस असे हे डास मच्छर वगैरे असे काही असे डास किरकोळ डास तर नव्हतेच आणि मच्छर पण नव्हते, त्यामुळे डास मच्छर चावायचा काही विषयच नव्हता. मग पूर्वी
व्हावा ऐसा गुंडा ज्याचा लागे त्रिलोकी झेंडा. आता खरोखर पुत्र कसा असावा याची जर उपमा द्यायची म्हटली तर ह्या बंधुद्वयांच्या जोडीची आणि पिताश्रींच्या गोडीची ही दिली गेली पाहिजे की ज्यांनी व्यवसायाचा हा झेंडा इतक्या अल्पावधीमध्ये, म्हणजे जेव्हा आम्हाला करणदादा, अमित पाटील, उमेशदादा या साऱ्यांच्या मैत्रीतून ज्या वेळेला आम्ही एकमेकाशी गुंफलो गेलो त्यावेळेचा RR petroleum हा ग्रुप आणि अल्पावधीत अगदी युवा उद्योजक म्हणून त्यांनी घेतलेली भरारी व त्यांची व्यावसायिक चढाओढ, त्याबरोबरच सामाजिक बांधिलकी यामध्ये अग्रेसर असलेला हा परिवार काकांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे समाजसेवेमध्ये सुद्धा लीन झाला आहे. त्यांना द्याव्या तेवढ्या शुभेच्छा कमीच आहेत. खऱ्या अर्थाने एवढा मोठा समारंभ आज या ठिकाणी आहे हे आम्हालासुद्धा कल्पना नव्हती. मात्र मोठ्या भावाने छोट्या भावासाठी आयोजित केलेला हा कार्यक्रम पाहून असाच मोठा भाऊ सर्वांना असावा आणि असेच लहान भाऊ त्याच्यासोबत राहावे ही खऱ्या अर्थाने आज कमी ज्याला असेल तो ते समजू शकतो आणि जाणू शकतो.
तर त्याचबरोबर चिरंजीव राकेशच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहरातनं प्रतिष्ठित राजकीय, सामाजिक सगळ्या क्षेत्रात काम करणारे लोक आले. काका जगताप परिवार, जसं नानाने सांगितलं, उशीर जास्त होतोय पण तरी परिवाराच्या बाबतीत कसं आहे की आपण TV channel याच्या त्याच्यामध्ये आपण लोकांना आयडियल म्हणून भावी वाटचाली करता, तर धुळे शहरातला जिल्ह्यातला जगताप परिवार हा एक आयडियल आहे. म्हणजे यांच्याकडनं आदर्श घ्यायला पाहिजे. आज जरी पिता पुत्र या ठिकाणी सगळे बसले असतील, दिलीप मामा, दिलीप या नावाने त्यांना कोणीच ओळखत नव्हतं गावात, संक्षिप्तमध्ये मामा. आज या परिवाराशी माझे जवळजवळ 32-33 वर्ष झालेले जवळून संबंध आहे. आणि हा परिवार जसं नानाने सांगितलं, अक्षरशः काबाड कष्ट करून, वडील आजोबा नगरशेठ होते हा भाग वेगळा. जवळच्या काळामध्ये हे बघण्यात येतं, बापाचं असलं तर पोरं उलगवतात पण त्याच्यात वाढ करत नाही. पण इथे तसं नाही आहे, बापाचं होतं.